आदित्यजींना मोठं व्हायचं नाहीये आणि महाराष्ट्राला मोठं होऊ द्यायचं नाहीये.
या नोव्हेंबरमध्ये आमचं सरकार बसणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये सरकार बसल्यानंतर ही सगळी कामं जी आहेत आम्ही स्टॉप पेमेंट करणार आणि सखोल चौकशी करणार. मग मागचे म्युनिसिपल कमिशनर असतील किंवा कुठचेही अधिकारी असतील किंवा कुठचाही मिंदे सरकारमधला मंत्री असेल, त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय थांबणार नाही.
स्वतःच्या कारकिर्दीत काही केलं नाही आणि आता जे विकासाची कामं करत आहेत ती बंद करायच्या मागे लागलेत. किती तो दुस्वास भरलाय आदित्य ठाकरेंच्या मनात. एकतर सर्वसामान्य रिक्षावाला खडतर प्रयत्न करून राज्याचा मुख्यमंत्री होतो, हेच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या उद्धवजी, संजय राऊत यांच्या पाठीवर पाय ठेवून नेता झालेल्या आणि सोप्या मतदारसंघातून निवडून आलेल्या आदित्यजींना पचलं नाही. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्यात वेगवेगळे प्रकल्प सुरू करत विकासाची कामं करतायत, तर दुसरीकडे शौकीन आदित्य मुंबईची नाईट लाईफ जपण्याच्या आणि प्रगतिशील प्रकल्प बंद करण्याच्या मागे लागलेत. शेवटी त्यांना प्रगतीपेक्षा पार्टी महत्वाची वाटते. हे सरकारच्या प्रकल्पांना विरोध करायचा म्हणून कायमच टपलेले असतात. दुसऱ्यांवर बिनबुडाचे आरोप करणं हा यांचा धंदाच. राजकारणात मतभेद नक्कीच असतात, पण मनभेद नसावेत. या विकास कामांमुळे महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांना रोजगार मिळणार आहे, त्यांचं आयुष्य समृद्ध होणार आहे. पण यांना फक्त कळतो ऱ्हास. महाराष्ट्राचा विकास ये इनके बस की बात नाही. भविष्यात सरकार कुणाचं येईल हे जनता ठरवेलच, पण राज्याचा, समाजाचा आणि आपल्या मराठी बांधवांचा विकास नाही थांबला पाहिजे, हाच शिंदे सरकारचा प्रयत्न आहे. शेवटी आदित्यजी, जनताच जनार्दन असते, हे कोणीही राजकारण्याने विसरू नये.